ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
चंद्रकांत पाटील आणि बावनकुळेंसाठी सी सीएम फडणवीसांच्या डोक्यात वेगळाच प्लान. स्थानिक निवडणुकांसाठी विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रावरती सीएम देवेंद्र फडणवीस यांचा फोकस आहे. दरम्यान दिग्गज असलेले चंद्रकांत दादा आणि बावनकुळे यांच्यावरती संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाची जबाबदारी दिली जाणार आहे. नगरपालिका निवडणुकीची घोषणा होताच भाजपानं राज्यातील सर्व निवडणुकांसाठी प्रमुख आणि प्रभारींची निवड करत आघाडी घेतलेली आहे. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपानं रणशिंग फुंकलेलं आहे आणि तयारी सुरू केलेली आहे. नगरपालिका निवडणुकीची घोषणा होताच भाजपानं राज्यभरातील सर्व जिल्ह्यांसाठी निवडणूक प्रमुख आणि प्रभारींची निवड करत आघाडी घेतलेली आहे. जिल्हा निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी यांची नियुक्ती केली आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष त्याच्याकडं लागलेलं आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड या भाजपच्या बालेकिल्ल्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि या शहरा शहराच्या प्रमुखांच्या नियुक्त्यांना विशेष महत्त्व प्राप्त झाले. एकूण नाही पुणेच नाही तर संपूर्ण या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ आहे, एकूण या प्रभारी आणि जे प्रमुख आहे निवडणूक यांना विशेष महत्त्व प्राप्त जरी झालं असलं तरी देखील वादविवाद, नाराजीचं नाट्य वारंवार घडताना भाजपात दिसतंय. आता पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी जी आहे संपूर्ण प्रभारींची तर निवड झालेलीच आहे, परंतु जी प्रमुख निवड आहे ती निवड जी आहे ती प्रमुख नेत्यांवर देणार आहे, चंद्रकांतदादा पाटील आणि बावनकुळेंवर असं बोलण्यात येते. आणि याच विषयावरनं भाजपात जे वादविवाद झाले त्याच्यावरती देखील राजकारण सुरू होऊ शकते. आगामी काळात या सर्वच गोष्टींवरती देवेंद्र फडणवीस हे स्वतः लक्ष घालणार आहेत अशी माहिती समजते.
चंद्रकांत पाटील बावनकुळेसाठी सीएम फडणवीसांच्या डोक्यात वेगळाच प्लॅन. स्थानिकच्या निवडणुकीसाठी विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र फोकस. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली. नगरपालिका निवडणुकीची घोषणा होताच भाजपने राज्यभरातील सर्व जिल्ह्यांसाठी निवडणूक प्रमुख आणि प्रभारींची निवड करीत आघाडी घेतली. जिल्हा निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी यांची नियुक्ती केली. त्यामुळे सर्वांचे याकडे लक्ष लागलं. पुणे आणि पिंपरी चिंचवड या भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जात जाते. त्यामुळे या शहरांच्या प्रमुखांच्या नियुक्त्यांना विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. या नियुक्त्यांमध्ये काही वरिष्ठ नेत्यांना निवडणूक प्रभारी पदापासून दूर ठेवण्यात आलं आहे.
त्यामुळे या ज्येष्ठ नेते मंडळींसाठी सीएम फडणवीसांच्या डोक्यात वेगळाच प्लॅन असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या दोघांवर आता भाजपकडून आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भाची जबाबदारी सोपवली जाणार का याकडे लक्ष लागलं. भाजपने राज्यभरातील सर्व जिल्ह्यांसाठी निवडणूक प्रमुख आणि प्रभारींची निवडीची घोषणा बुधवारी करण्यात आली. ही घोषणा करताना भाजपने जुन्या व नव्या नेत्यांचा वाद उफाळून येऊ नये याची दखल घेतली. त्यामुळे सर्वांचं त्याकडे लक्ष लागलं. या नियुक्त्यांमध्ये काही वरिष्ठ नेत्यांना निवडणूक प्रभारी पदापासून दूर ठेवण्यात आलं. त्यामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील या दोघांनाही या जबाबदारीतून वगळण्यात आलं. त्यामुळे येत्या काळात या दोन नेत्यांकडे पश्चिम महाराष्ट्र विदर्भाच्या जबाबदारी देणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं. पुणे आणि पिंपरी चिंचवड या भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. त्यामुळे या शहरांच्या प्रमुखांच्या नियुक्त्यांना विशेष महत्त्व प्राप्त झालं. नियुक्त्यांमध्ये मंत्री चंद्रकांत पाटील यांना दूर ठेवण्यात आलं, तर दुसरीकडे विदर्भातील काही जिल्ह्यांची जबाबदारी देत असताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवडणूक प्रभारी पदापासून दूर ठेवण्यात आलं. त्यामुळे या ज्येष्ठ नेते मंडळींसाठी सीएम फडणवीसांच्या डोक्यात वेगळाच प्लॅन असल्याची चर्चा आहे. येत्या काळात पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी चंद्रकांत पाटील यांच्यावर आणि विदर्भाची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर सोपवली जाईल अशी अपेक्षा आहे. मात्र याबाबत पक्षाकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर पुणे जिल्ह्याची जबाबदारी दिल्याने आता पुण्याचे कारभारी म्हणून मोहोळ यांच्याकडे सोपवण्याची सुरुवात झाली आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी चंद्रकांत पाटील, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे थेट निवडणूक प्रभारी पदावर नसले तरी पूर्वी पूर्वीच्या काळात प्रदेशाध्यक्ष असलेले बावनकुळे चंद्रकांत पाटील यांची विधानसभा निवडणुकीच्या तयारीमध्ये आणि प्रचारात महत्त्वाची भूमिका असणार हे मात्र निश्चित आहे. त्यांच्याकडे अनुक्रमे विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राची संघटन आणि निवडणुकीच्या तयारीची जबाबदारी सोपवली जाण्याची शक्यता असल्याची माहिती भाजपमधील सूत्रांनी दिली. नेमकं काय होतंय जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.